नमस्कार मित्रांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर माझी लाडकी बहीण या योजनेची मित्रांनो लगबग ही सुरू आहे. मित्रांनो, सर्व सरकारी कार्यालयांवर मोठी गर्दी या योजनेच्या फॉर्म भरायची आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करण्याची होत आहे. मित्रांनो, त्यामुळे सरकारने या योजनेची अंतिम तारीख, अर्ज भरायची अंतिम तारीख ही आता 15 जुलैऐवजी 31 ऑगस्ट ही केली आहे. मात्र तरीही सरकारी कार्यालयांवरची गर्दी कमी होत नाही हे पाहून आता सरकारने एक ॲप जारी केला आहे आणि या ॲपमधून तुम्ही घरच्या घरी मित्रांनो या योजनेसाठी हा अर्ज तुम्ही करू शकता. मित्रांनो, हे ॲप कोणतं आहे? तर हे ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला पाहता येत असेल हे ॲप आहे. हे ॲप तुम्ही आपल्या मोबाईल फोनचं जे मित्रांनो प्ले स्टोअर आहे याच्यामधून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हे ॲप खोलायचं आहे. हे ॲप खोलल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला आपलं फोन नंबर आणि आपली ईमेल ID हे मित्रांनो सबमिट करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर मित्रांनो तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्यामध्ये ओपन करायची आहे आणि ओपन केल्यानंतर तुम्ही मित्रांनो बघू शकता हे मित्रांनो जे माहिती आहे हे आपल्याला त्यामध्ये अर्ज भरायसाठी ही माहिती आपल्याला त्यामध्ये भरायची आहे. यामध्ये तुम्ही सर्वप्रथम बघू शकता पतीचे नाव, पतीचे नाव किंवा मित्रांनो ज्या महिलांचं लग्न हे झालेलं नाही आहे, ज्या मुलींचं वय 21 वर्ष आहे पण लग्न झालेलं नाही आहे, तिथे मित्रांनो दोन ऑप्शन असतात, एक असते पतीचं नाव आणि एक असते वडिलांचं नाव. जे महिला ज्या कॅटेगरीत असेल त्यांनी ते मित्रांनो निवडायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो तुमचा जन्म दिनांक, आपल्याला इथे आपला जन्मदिनांक हा प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, यामध्ये तुम्हाला तुमच्या जन्माचं ठिकाण भरायचं आहे, तो जिल्हा कोणता आहे हे भरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे गाव शहर, तुमचं गाव कोणतं आहे, गाव असेल तर गाव किंवा मित्रांनो तुमचं जर शहर असेल तर शहर कोणतं आहे हे मित्रांनो यामध्ये भरायचं आहे. तुमची ग्रामपंचायत आहे की नगरपंचायत आहे की नगरपालिका आहे की महानगरपालिका आहे याची माहिती आपल्याला याच्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर आपला जो भाग येते मित्रांनो तालुका जिल्हा याचा जो काही पिनकोड आहे हा मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये भरायचा आहे. संपूर्ण पत्ता तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आहे मित्रांनो मोबाईल नंबर, मोबाईल नंबर आपल्याला याच्यामध्ये हा आपला भरायचा आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक हा याच्यामध्ये आपला टाकायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तुम्ही जर इतर कोणत्याही शासनाच्या आर्थिक योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला हो की नाही या दोन याच्यामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. यानंतर मित्रांनो, तुमची वैवाहिक स्थिती कशी आहे, तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात की घटस्फोटित आहात की मित्रांनो विधवा, हे सर्व ऑप्शन आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीत बसता तुम्हाला ते याच्यामध्ये मित्रांनो निवडायचे आहे. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे ते तुम्हाला सर्व माहिती याच्यामध्ये द्यायची आहे आणि त्या बँकेचे पूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खातेधारकाचं नाव टाकायचं आहे. मित्रांनो, ज्या महिलांचं जे महिला अर्ज करत असेल त्या महिलाचं आपल्याला बँक खातं पाहिजे आणि त्या महिलेने आपल्या बँक खात्यावर जे लाभार्थ्याचं नाव आहे ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बँक खात्याचा क्रमांक हा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. बँकेचा जो IFSC code आहे हा आपल्याला याच्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपला आधार क्रमांक हा बँक खात्याशी लिंक असायला पाहिजे आणि हा लिंक करून आपल्याला यामध्ये ऑप्शन आहे की तुमचा बँक खाते क्रमांक हा तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का आणि याच्यावर आपल्याला एस हे करायचे आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यावर आपल्याला आपला या योजनेसाठी जे लागणारे कागदपत्रे आहेत, ज्यामध्ये मित्रांनो आधार कार्ड आहे, याच्यात तुम्ही बघू शकता, तुमच्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक. हे मित्रांनो याच्यावर हे पाच जे कागदपत्र आपल्याला हे याच्यावर अपलोड करायचे आहे. मात्र तुम्ही एक गोष्ट नोटीस करू शकता की 2 दिवसापूर्वी शासनाने सांगितलं आहे की अधिवास आणि अधिवास प्रमाणपत्र जे आहे हे यातून त्यांनी वगळलं आहे आणि त्यासोबत उत्पन्नाचा दाखला हा पण मित्रांनो यांनी या कागदपत्रामधून वगळला आहे. म्हणून येणाऱ्या 1 ते 2 दिवसात किंवा काही वेळानंतर हे ॲप मित्रांनो अपडेट होऊन हे सर्व माहिती अपडेट होईल आणि यातून अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला हे दोन कागदपत्र मित्रांनो वगळण्यात येतील. म्हणून हे अपडेट जे आहे ते काही वेळानं या ॲपमध्ये येईल. आणि नंतर मित्रांनो खाली आहे अर्जदाराचा फोटो, आपल्याला याच्यामध्ये अर्जदाराचा फोटो हा टाकायचा आहे आणि ॲक्सेप्ट हमीपत्र जे आहे याच्यावर आपल्याला हे ॲक्सेप्ट करायचं आहे, म्हणजे तुम्ही तुमचं हमीपत्र देत आहात. आणि अशा प्रकारे सर्व माहिती आपल्याला अपलोड करायची आहे आणि हे जेव्हा माहिती तुम्ही सर्व अपलोड करसाल मित्रांनो तेव्हा तुमचा फॉर्म हा तुम्ही भरलेला आहे. म्हणून हे सर्व माहिती आपल्याला आता घरच्या घरी आणि आपल्या मोबाईल फोनवरून मित्रांनो भरता येईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजली का? माहिती समजली असेल तर कशी वाटली आपल्याला कमेंट करून कळवा. जर काही यातला भाग जर तुम्हाला समजला नसेल तर मित्रांनो तोही तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता.
व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.